नमस्कार, आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याची खिचडी उपवासाची. हे मी इथे एक वाटी साबुदाणे घेतलेली, तेही एक वाटी मापाने घेतलेली आहे. एक वाटी साबुदाणे घेतले आणि ते रात्री मी भिजत ठेवले आणि त्याच्यात अर्धी वाटी पाणी टाकून इथपर्यंत असं पाणी टाकून साबुदाणे भिजतील बुडतील अशा प्रकारे पाणी टाकून मी ते भिजत ठेवले. त्यांना पूर्ण ओव्हरनाईट ठेवले. आणि एक वाटी एक साबु हे शेंगदाण्याचा कूट आहे, एक बटाटा आहे आणि मिरची आणि तूप. या ठिकाणी आपण कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण दोन चमचे तूप टाकणार आहोत. तूप टाकल्यानंतर त्याच्यात जिरं टाकायचं, त्यात जिरं टाकायचं आपल्याला. आणि हा साबुदाणा आहे, या साबुदाण्यामध्ये मी एक चम्मच मीठ टाकून घेत आहे. एक चम्मच मीठ, एक चम्मच साखर. आता आपण याच्यामध्ये मिरची टाकून घेऊ. मी या ठिकाणी हा बटाटा घेतला आहे, एक बटाटा घेतला आहे. एक बटाटा बारीक बारीक त्याच्या चिऱ्या करून घेतलेल्या आहेत. तर आपल्याला त्यामध्ये आता पाणी निथरून चांगलं बटाटा टाकून घ्यायचा आहे. बटाटे चांगले आपल्याला फ्राय ते तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. मी इथे तूप वापरले आहे, तुम्ही इथे शेंगदाण्याचं तेल वापरलं तरी चालेल. नंतर आपल्याला ह्या साबुदाण्यामध्ये साबुदाण्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे.
चांगला चिमट्याने मिक्स करून घ्यायचा. बटाटे हे तुपात चांगल्या प्रकारे फ्राय झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये हे बघा असं तोडून टाकायचं आणि फ्राय झाल्यानंतर चांगले शिजल्यानंतर ते त्याच्यामध्ये आपल्याला साबुदाणे आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. कोणी यामध्ये कोथिंबीर देखील उपवासात टाकतात, पण मी काही टाकत नाही. तुम्हाला टाकायची असतील तर तुम्ही टाकू शकता. आपल्याला ही आता मंद आचेवरती चांगली शिजवून घ्यायची आहे. अगदी साबुदाणा असा ट्रान्सपरंट दिसेल असे तऱ्हेने शिजवायची. त्यामध्ये आपल्याला आता एक निंबाचा रस टाकायचा आहे. मी तिला पाच मिनटं चांगली अशी परतून घेतलेली आहे. आपण तिला चांगली परतली की अशी चांगली मस्त सुटसुटीत होते. आणि घेताना जरा जाड बुडाचीच कढई घ्यायची, कारण खाली लागत नाही त्यांनी. आपण चांगली परतून घेतल्यानंतर हे बघा अशी एकदम सुटसुटीत उपवासाची खिचडी तयार होते. हे बघा आता आपली खिचडी ही मस्तपैकी सुटसुटीत तयार झाली. तिला चांगली फ्राय केल्यानंतर एकदम मस्तपैकी झाली. आता आपण सर्व करून घेऊया. हे बघा हे बघा आपली उपवासाची खिचडी तयार झाली. आवडल्यास लाईक, शेअर्स, कमेंट करा. धन्यवाद.